जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 54वी. व्यवहारी गुणाचाही अतिरेक वाईटच. एका तरुणाला व्यायामाची फार आवड होती. रोज सकाळी 7 ते 8 तो अगदी नियमितपणे आखाड्यात जात असे. काही दिवसांनी त्याचं लग्न ठरलं आणि सकाळी 7:30च्या वेळेचा लग्न मुहूर्त निघाला. लग्नाच्या दिवशी मुलगा नेहमीप्रमाणे आखाड्यावर गेला. इकडे लग्नाची सर्व तयारी झाली आणि त्याला पुष्कळ निरोप गेले, पण तो काही येईना. तो म्हणे, ही माझ्या व्यायामाची वेळ आहे, ती संपल्याशिवाय काही झालं तरी मी येणार नाही. व्यवहारात गुणाचा अतिरेक होतो तो असा, असं श्री महाराज म्हणाले. ही होती आठवण 54वी. आता ऐकूया आठवण 55वी. व्यवहारात गुणसुद्धा तारतम्यानं वापरावा लागतो. एका गृहस्थाकडे फार जुना असा एक हुशार, विश्वासू आणि कष्टाळू नोकर होता. कोणतंही काम कर म्हणून त्याला सांगावं लागत नसे. शिवाय कामात काम करण्याची मोठी कला त्याच्यापाशी होती. तो सर्वांचा अत्यंत लाडका होता आणि घरातील सर्व व्यवहार पैशा अडक्याचे सुद्धा तोच पाहत असे. त्याचे मालक म्हातारे झाले. एके दिवशी त्यांची प्रकृती फार बिघडली, ते अत्यवस्थ झाले. थोरल्या मुलानं विश्वासू नोकरास बोलावून सांगितलं, जा आणि डॉक्टरांना ताबडतोब घेऊन ये. नोकर डॉक्टरांकडे गेला. त्यांना त्यानं निरोप सांगितला. ते निघाले आहेत का नाही हे देखील त्यानं पाहिलं, पण तो उशिरा परत आला. मुलानं उशिराचं कारण विचारलं तेव्हा त्यानं बांबू, मडके इत्यादी सामान दाखवलं आणि तो म्हणाला, डॉक्टरांकडे जातानाच मला एकंदर परिस्थितीची कल्पना आली, म्हणून कामात काम करण्यासाठी मी हे सामान घेऊन आलो. त्यावर हसावं का रडावं हे त्या मुलाला कळेच ना. ही गोष्ट सांगून श्री महाराज म्हणाले, व्यवहारात प्रत्येक गुणाच्या आचरणाला स्थलकालाचं बंधन असतं. ते बंधन पाळलं नाही तर तो गुण अवगुण ठरतो. परमार्थात मात्र कोणत्याही साधनाचा अतिरेक झाला तरी तो उपकारक होतो आणि तसं होण्याची जरूरही असते. ही होती आठवण 55वी. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.